नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 12वी सायन्सनंतर जे विद्यार्थी 2 वर्षाचा डिप्लोमा इन फार्मसी अर्थात D.Pharmला प्रवेश घेणार आहेत, तर D.Pharmच्या ॲडमिशन प्रोसेसचं पूर्ण वेळापत्रक हे आलेलं आहे. कशा पद्धतीनं पूर्ण वेळापत्रक आहे, त्यामध्ये कशा पद्धतीनं प्रोसेस करायची, ही प्रोसेस करत असताना कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची, या सगळ्याबाबत सविस्तर माहिती बघणार आहोत. तर लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, डिप्लोमा इन फार्मसी अर्थात D.Pharmचं रजिस्ट्रेशन सुरू होत आहे दिनांक 23 जुलै 2025, अर्थात उद्यापासून 23 जुलै 2025पासून ते 25 ऑगस्ट 2025, म्हणजे 23 जुलै ते 25 ऑगस्टच्या दरम्यान तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन रजिस्ट्रेशन आणि फॉर्म फिलिंग करता येणार आहे. ठीक आहे. आणि 23 जुलै ते 25 ऑगस्टच्या दरम्यानच तुम्हाला तुमचा फॉर्म कन्फर्मेशन करून घ्यायचा आहे. तर फॉर्म कन्फर्मेशन म्हणजे स्क्रुटिनी अर्थात डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कशा पद्धतीनं करता येणार आहे. पहिली गोष्ट ई स्क्रुटिनी, ज्यामध्ये तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनं फॉर्म व्हेरीफाय होईल, कुठेही फॉर्म व्हेरिफिकेशनसाठी जायची गरज नाही आहे. आणि दुसरी गोष्ट असणार आहे फिजिकल स्क्रुटिनी, जी काही लिस्ट ऑफ फॅसिलिटी सेंटर असणार आहे, जवळ तुमच्या FC centre असेल तिथे जाऊन फॉर्म व्हेरीफाय करता येणार आहे. ठीक आहे. त्यानंतर या ठिकाणी दिनांक 28 ऑगस्ट 2025 रोजी प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट अर्थात तात्पुरती गुणवत्ता यादी येईल. ठीक आहे. अर्थात यामध्ये प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये तुमच्याकडून काही चुका झाल्या असतील, नाव, मार्क्स, कास्ट, कॅटेगरी यामध्ये काही चुका आढळल्या असतील, तर त्यासाठी जो ग्रीव्हियन्स टाकायचा आहे तो तुम्हाला 29 ऑगस्ट ते 1 सप्टेंबरच्या दरम्यान ग्रीव्हियन्स टाकता येणार आहे. 25 ऑगस्टच्या नंतर जर कोणी रजिस्ट्रेशन करत असेल तर ते नॉन कॅपसाठी कन्सिडर करत असतात. ठीक आहे. त्यानंतर 3 सप्टेंबर रोजी या ठिकाणी तुमची फायनल मेरिट लिस्ट येईल आणि यानंतर जर मुदतवाढ झाली नाही तर तुमची या ठिकाणी कॅप राऊंडचं शेड्यूल येईल. अर्थात 4 कॅप राऊंड होणार आहेत, कॅप राऊंडचं शेड्यूल त्यानंतर येणार आहे. ठीक आहे. अर्थात या ठिकाणी रजिस्ट्रेशन फॉर्म फिलिंग कन्फर्मेशनसाठी खूप मोठा अवधी दिलेला आहे, त्यामुळे उद्या सुरू होतं आहे तर लगेचच फॉर्म भरताना घाई करायची आवश्यकता नाही आहे. फॉर्म भरताना सायबर कॅफेमध्ये भरत असाल तर तो सायबर कॅफेवाला व्यवस्थित सगळी इन्फॉर्मेशन भरतोय का बघा. ठीक आहे. डिप्लोमाच्या ॲडमिशनसाठी कास्ट व्हॅलिडिटी लागत नाही. ठीक आहे, ही एक गोष्ट क्लिअर करा. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा, तुमच्याकडे एखादं डॉक्युमेंट नसेल आणि त्याची आत्ता रिसिप्ट असेल तर तुम्हाला नंतर त्या ठिकाणी ओरिजिनल डॉक्युमेंट देता येतं. आत्ता फॉर्म रजिस्ट्रेशन कन्फर्मेशन होणं गरजेचं आहे. ओपन कॅटेगरीसाठी या ठिकाणी 400 रुपये, 400 रुपीज इतकी फी आहे आणि रिझर्व कॅटेगरी मग OBC, SBC, SEBC, EWS या सर्वांसाठी 300 रुपीज, 300 रुपये इतकी रजिस्ट्रेशन फॉर्म फिलिंगचे चार्जेस आहेत. ठीक आहे. अर्थात ॲडमिशन प्रोसेसची वेबसाईट आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. डिप्लोमाच्या बाबतीत तुमचे जे काही डाऊट्स असतील त्या संदर्भात ऑलरेडी सविस्तर मार्गदर्शन करणारे व्हिडिओ आहेत. अजून तुमच्या काही शंका असतील त्या खाली कमेंट करा, त्याची उत्तरं पुढील व्हिडिओमध्ये दिली जातील. धन्यवाद. Thank you.